नमस्कार मंडळी, कशा आहात? I hope तुम्ही सगळे मजेत असाल, मस्त असाल. स्वागत आहे माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि नक्कीच तुम्हाला गमती जमती अनुभवायला मिळणार आहेत. चला तर मग, चला तर मंडळी, आपण जाणार आहोत. खरं सांगायचं झालं तर आम्हाला जायचं होतं वॉटर पार्कला, पण सगळा प्लॅन फसला.
कसं काय रे, कसं अवघड कसं होतं?
म्हणलं वॉटर पार्कला जाण्यापेक्षा क्षणी 2 दिवसाची ट्रिप करायला काय हरकत आहे.
वजन आहे ना, इथे 10 लोक आहेत ना.
आणि ते पण मुलं सोबत असल्यावर, आणखी एक्स्ट्रा मित्रमंडळीसोबत असल्यावर ती मजा जी असते ना, ती खरंच वेगळीच. आता सगळंच एवढं इमर्जन्सी शोधायचं म्हणजे जरा गडबडच होते, बरोबर ना? पण त्यामध्ये आम्ही रस्ता चुकलो आणि आम्ही नुसते मजा करत होतो. तुम्हाला काय सांगू, घरी खरं तर बाहेर पडताना ज्यावेळेस आपण घराच्या बाहेर निघतो ना, तो जो ग्लो येतो ना आपल्या चेहऱ्यावरती, माय गॉड.
यहाँ पे हम स्विमिंग पूल पे एक दो डुबकी मारेंगे
शेती बिती दिसते इकडं, आंब्याची झाडं पण आहे का?
और रतीश का मोबाइल भी डुबाएंगे, उसको टोपी पहनाएंगे। चला.
एक काम करता का तुम्ही, उतरा.
वाटतंय तुम्हाला मुलांनो?
खूप चांगलं वाटतंय, खूप चांगलं वाटतंय.
2 दिवस फिरायचं म्हटलं तर लेडीजला प्रचंड कपडे लागतात, माहिती आहे तुम्हाला. पॅकिंगपासून कोणतं कधी काय घेऊन जायचं सगळ्या गोष्टी पाहाव्या लागतात. त्यातल्या त्यात मुलं लहान असली तर बॅगसुद्धा कॅरी करावं लागतात. जेंट्स लोक असतात थोडेफार सपोर्ट होतो, तर त्यांचं त्यांचं ते मॅनेज करतात, बरोबर ना? हे बघा आता किती छान स्विमिंग पूल आहे. सगळ्यांना असं वाटतं की कधी त्या स्विमिंग पूलमध्ये आम्ही डुबक्या मारू. तो जो बॅगचा पसारा आम्ही एकदाचा रूममध्ये टाकला आणि लगेच आवरून स्विमिंगला जाणार आहोत आम्ही. तिकडे एक छोटीशी मांजर भेटली आणि आमच्याकडे तर मांजर, कुत्रं, जे काही पाळीव प्राणी आहेत त्या खूप आवडतात, त्यामुळे त्यांची तर खूपच मजा झाली. चला तुम्हाला रूम टूर देते. हे बघा, हे बघा काय मजा चालली आहे ना. वा वा, पडायचे <laughs> व्हिडिओच्या नादात पडायचे मी. चला मैत्रिणींनो, आता कुठे जायचं आपल्याला?
स्विमिंगला.
परत राऊंड झाला काय? होय का? परत राऊंड झाला, परत राऊंड झाला काय?
आधी पॅन्ट नीट कर.
तुम्हाला खरं सांगू का, वॉटर पार्कचे रेट पाहता जर एक बजेटमध्ये तुम्हाला रिसॉर्ट किंवा फार्म हाऊस भेटत असेल तर 100% लगेच बुक करा. कारण तुम्हाला सांगते, तुम्ही कधी पण पाण्यात जाऊ शकता आणि तिथं स्वच्छता असते. आपली जी फॅमिली आहे ती आपल्याला खूप सेफ वाटते आणि मुलंही मस्त मजा करतात, आपण त्यांच्यासोबतही मजा करतो. कधीकधी जास्त राईडच्या नादातसुद्धा आपल्याला त्रास होतो किंवा आपल्याला खूप साऱ्या गोष्टी मॅनेज कराव्या लागतात, त्यांना लक्ष द्यावं लागतं, पण ते आपल्या आजूबाजूला असतात, त्याच्यामुळे छान वाटतं. खरं सांगायचं म्हटलं तर 2-3 फॅमिली जर सोबत असतील तर आपल्याला मुलांना लक्ष द्यायची पण कधी कधी गरज लागत नाही, कारण ते त्यांच्या त्यांच्यामध्ये लक्ष देतात, एकत्र खेळतात. छोटे मोठे भांडणं होतात परंतु ते समजून घेतात, मजा करतात आणि आपल्यालाही तेवढंच एक रिलॅक्सेशन फील होतं. मी इकडे मस्त रील केली, काय प्रॅक्टिस वगैरे केली नव्हती, पण म्हटलं चला ट्रायल करून टाकू.
2 3.
हे तिकडं ते दोघ आहेत ना, प्रॉपर नाही करतायत त्यांना. ओके.
द्या लवकर म्हणावले, भूक लागली.
माझ्या कुठे कुठे चाबी?
ए गुन्हा
व्हिडिओ घेते, तू ग्लास उचल ना.
माझ्याशिवाय मी आलीच नसती तर बरं झालं असतं, आहे की नाही?
असं
यायलाच नव्हतं पाहिजे.
तू नाही येत आहे, तुम्ही दोघं पण नाही येत आहे.
इथे ठेवती. गप्पा मारायच्या.
किती वेळा सांगितलेलं?
भूक लागली.
हाय ग, भूक लागली मला, खूप भूक लागली. आणा लवकर, लय भूक लागली.
म्हणजे तीच टेस्ट बेस्ट आहे.
बिसलेरी बॉक्स आणला तेव्हा हिला चावी देऊन टाकली. बिसलेरी बॉक्स
हो सर, असं नका करू बरं का तुम्ही. चावी व्यवस्थित ठेवा.
भाजी आणि चपाती मिक्स व्हेज.
बरं का नंतर चावी जी आहे पूर्ण ठेवा व्यवस्थित.
अगं तुझं अर्ध जेवण झालं, अर्ध राहिलं. मी नॉनव्हेज खाणार, ते नाही खात तेवढं आवडीने. आणि हे ना
चिकन.
तुला चपाती पास कर तिकडे.
काकडी हवी आहे का?
प्रिशाला दे चपाती.
प्रिशाला आहे, प्रिशाला आहे, सगळे आले पाहिजे.
काय कुठे व्हेज? भाकरी कोणाला देऊ? कांदा लिंबू कोणाला देऊ?
तुला डाळ नंतर पाहिजे का भातासोबत? का आधीच देऊ?
अशा प्रकारे सगळे जेवणावर तुटून पडलेले आहेत. हो हो, आता इतकी भूक लागली ना, आता रस्सा डायरेक्ट.
खूप भूक लागली आहे.
अरे जर काकडी.
माझं चिकन.
व्हिडिओ घेतलाय माझा. पहिल्यांदा.
प्लेट दे ना तिकडनं.
खरंच बाई.
थोडा थोडा मध्ये पाऊस असल्यामुळं इतकं सुंदर वातावरण झालं होतं. आणि तुम्हाला सांगते, हा जो परिसर होता आजूबाजूचा तो खरंच खूप छान होता. जसं काही नो आपण गावी आलो आहे किंवा कोकणात आलो आहे असं फील होत होतं. परंतु पुण्यापासून अगदी 60 किलोमीटरच्या अंतरावर आहे. तुम्ही भेट देऊ शकता. सगळे डिटेल्स मी तुम्हाला सेंड करणारच आहे डिस्क्रिप्शनमध्ये, बघू शकता तुम्ही. किती मजा करताय रे, किती मजा करताय रे, बापरे.
लय मजा.
हॉटेलचा आजूबाजूचा परिसर किती सुंदर आहे बघा तुम्ही. किती छान वाटतं ना. आपण बाहेर येतो का तर रोजच्या व्यापातून, रोजच्या स्ट्रेसमधून जरा थोडंफार निवांत आणि पुन्हा परत आपल्या ज्या जबाबदाऱ्या आहेत, ज्या काही ठरलेल्या गोष्टी आहेत त्या आपल्याला कराव्याच लागतात. पण त्याच्यासाठी चार्जिंग होणं तितकंच महत्त्वाचं. काय वाटतं तुम्हाला, बरोबर ना? हे बघा किती मजा चालली आहे सगळी. मागचा परिसर बघा, इतकं निवांत आहे ना, तुम्हाला सांगते असं वाटतंय की बाप रे, इथून जायलाच नको, इतकं छान वातावरण आहे इकडे. सगळेजण एकत्र क्रिकेट खेळतात, ही कल्पना सध्या तरी दुर्मिळच, बरोबर ना? परंतु सगळे एकत्र आल्यावरती अशा सुंदर ठिकाणी का नाही मजा येणार बरं? नक्कीच मजा येणार, बरोबर? तुम्ही पाहू शकता आजूबाजूचा परिसर एवढा छान आहे ना. आणि मी सुद्धा मोबाईल साईडला ठेवला आणि मस्त मजा करत बसले. हे बघा, ही <laughs> आमच्याकडे म्हणजे इतकं आवडतं आहे ना. आमचा मध्ये मध्ये प्रत्युष बोलत होता, पण ते मी घेतलं नाही आणि खूपच मजा केली. खरं तर शहरासारख्या ठिकाणी जर तुम्ही राहत असाल तर 3 महिन्यातून एकदा तरी अशी ट्रिप मित्रमंडळीसोबत नक्कीच झाली पाहिजे. कारण काय होतं ना, त्यामुळे आपण थोडं रिलॅक्स होतो, स्ट्रेस फ्री होतो आणि खरं तर मुलांना वेळही त्यातून मिळतो. 2 जणं जॉब करत असतील तर मुलांना वेळ देता येत नाही तसं पाहिलं तर, आणि दोघेच जर राहत असतील तर खूप प्रॉब्लेम होतो. आजीबाबा असतील तर गोष्ट वेगळी.
आणि मग काय, मस्त साऊंड लावला आणि झाली सुरुवात आमची. इतका डान्स केला, इतका डान्स केला, खूप दिवसापासून आम्ही एकत्र डान्स केलाच नव्हता. ती आता पूर्णपणे सर भरून काढली आणि लय मजा केली. मैत्रिणींसोबत जे आपण क्षण साजरे करतो ना, तर खरंच त्या आनंदाला मोलच नाही, मला तरी असं वाटतं. त्या स्टेप कशाही असू दे, पण एकत्र आहोत ना, तो एक चेहऱ्यावर वेगळाच ग्लो येतो आणि खूप मजा करतो आपण.
Happy anniversary, happy anniversary.
To Kapure and Vidhate family.
हा, वेन वेन तू इकडे, वेन इकडे चल. वेन सोबत.
Mamma मला दिली नाही कॅडबरी.
इकडे इकडे, मम्मी पप्पा मध्ये जा, मम्मी पप्पा.
चला प्रिशा, वेन.
अरे दादा, दादा, ओ दादा, एक मिनिट, तो वेन आला ना.
परतू इकडे, ये इकडे.
सकाळी जर तुम्ही लवकर उठला तर आजूबाजूचा परिसराचा आनंद घ्यायला अजिबात विसरू नका. तिकडचं जे वातावरण आहे, जी शुद्धता आहे ना, वा, एकच नंबर. आजूबाजूला झाडी, जे वातावरण आपल्याला भेटतं ना, त्याच्यामुळं एक वेगळंच एनर्जी, एक वेगळंच फिलिंग येतं आणि आपल्याला खूपच छान वाटतं. बाहेर पडल्यानंतर तुम्ही जास्त अतिझोपेच्या भानगडीत पडू नका. आजूबाजूचा परिसर तुम्ही पाहू शकता.
नाही ग, गेला वाटतं रुपा.
आम्हाला एक मोर दिसत होता तिकडे, आम्ही गेलो होतो आणि बघा किती कचरा केला आहे. प्लीज मला सगळ्यांना रिक्वेस्ट, म्हणजे मला सगळ्यांना सांगायचं आहे की तुम्ही जर अशी बाहेर पडले ना तर प्लीज कचरा असा नका टाकू.
नको जाऊ रुपा, तिथे लय वास येतोय. रुपा
त्या जमिनीवर, त्या जंगलावर अत्याचार केल्यासारखं वाटते.
गेला वाटतं.
कुठे नाही कळलं तो पण होता ग, किती छान होता ना. चला,
आवाज काढ, तुम्हाला काढायचं म्हणजे असा.
हॅलो, गुड मॉर्निंग. हे बघा आजचा माझा लुक. आणि आता सकाळचे 10 वाजलेत. आता आम्ही मस्त एक नाश्ता करणार आणि जाणार आहे. वा वा वा, नाश्ता चालू आहे. वा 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 वा, शिरा पण भारी दिसतोय बरं. हे बघा नाश्ता चालला आमचा.
आता घरी जायचंय का? घरी जायचंय?
चला निघायचं.
घरी जायचंय?
हो हो, निघायचंय, चला बाय.
मजा आली?
खूप
खूप मजा केली?
स्विमिंग पूल आणि आमची मनी म्यावची
खूप मजा आली. मंडळी, तुम्हाला जर हा अचानक असा प्लॅन करायचा असेल तर अजिबात वेळ न घालवता लगेच निघा. कारण कसं होतं, 4 फॅमिली जरी असल्या तरी प्रत्येकाचे वेगवेगळे प्लॅन असतात, वेगवेगळे अडचणी असतात. सगळ्यांना एकत्र येणं खूप मुश्किल होऊन जातं आणि एकट्याला फिरणं घाबरण्यासारखंही होतं की बाबा एकटं कसं जायचं किंवा थोडी भीती वाटते. परंतु जर 4 फॅमिली किंवा तुमच्या ज्या काही 2 फॅमिली जरी असल्या तरीसुद्धा लगेच तुम्ही गाडीत बसा. मी तर म्हणते गाडीत बसल्या बसल्या प्लॅन करा, पण नक्की फिरा, नक्की निघा. कारण आजकाल कसं झालं आहे ना, आपलं जे हेल्थ आहे ना, त्या हेल्थवर जेवढा पैसा जातो ना तेवढा पैसा इतका आहे की विचारायलाच नको. हेल्थसारख्या गोष्टींकडे जर तुम्ही दुर्लक्ष केलं तर तुम्हाला हॉस्पिटलचे अक्षरशः बेड धरून बसावं लागेल. त्यामुळे सांगते मंडळी, तुम्ही अजिबात वेळ न घालवता 3 महिन्यातून एकदा तरी अशी छानशी ट्रिप करा, छानसा प्लॅन करा आणि सगळ्यांना एकत्र येऊ द्या. ते फोटो बघून, त्या गोष्टी, त्या आठवणी आठवून तुम्हाला इतकं छान वाटतं आणि इतकी मजा येते. पैसे जातात मान्य आहे, परंतु पैसा कधी कमवू शकता, वेळ आणि वय कधीच येत नाही. त्याच्यामुळे अजिबात तुम्ही मिस करू नका. तुमच्या सगळ्यांचं ट्युनिंग जुळत असेल, जमत असेल तर तुम्ही नक्की फिरा. चांगले चांगले रिसॉर्ट कुठं भेटले तर सेव्ह करून ठेवा, माहिती असू द्या, डिटेल्स काढा, डिस्काउंट घ्या आणि घरात बसू नका आणि शॉपिंगच्या नादी लागू नका. कपडे नसतील नसू द्या, पण बाहेर पडा आणि खूप मजा करा. कसा वाटला आजचा ब्लॉग मग? नक्की आवडला असेल असं वाटतंय मला. सबस्क्राईब करा आणि पुढे नक्की शेअर करा. भेटूया लवकरच, तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद. Bye bye.